ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विविध प्रकारची माहिती ही लहान मुलांना मोबाईलमुळे झटपट मिळते. अशा परिस्थितीत पालकांची जबाबदारी वाढत असून मुलांमध्ये मोबाईलमुळे विकृती वाढीस लागत असल्याकडे अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी लक्ष वेधलं. तसेच बदलापूरच्या एका घटनेमुळे समाजामध्ये जागरूकता आली असून लहान मुलांच्या लैंगिक छळाच्या तक्रारी वाढल्या असल्याचं ते म्हणाले. उल्हासनगर परिमंडळ 4च्या वतीने युवा संवाद कार्यक्रमाचं आयोजन टाउन हॉल येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात ऑनलाईन फसवणूक, महिलाविषयक कायदे, लहान बालकांविषयीचे संरक्षण कायदे याची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, शैलेश काळे यांनी केलं होतं. या कार्यक्रमाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, विष्णू ताम्हाणे, अनिल जगताप, अनिल पडवळ यांच्यासह आदी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, समाजसेवक, महिला बचत गटाचे सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी त्यांना कायदेविषयक पडणाऱ्या प्रश्नांना पोलीस अधिकाऱ्यांनी उत्तर देत मार्गदर्शन केलं. अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी शाळा चालकांना त्यांच्या शाळेत CCTV आणि शाळेतील शिक्षक व इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा भूतकाळ तपासून घ्यावा, लहान मुलांना गुड टच आणि बॅड टच याबाबत शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, लहान मुलांशी लैंगिक संवाद साधणं गरजेचं आहे.
आज उल्हासनगर जोन 4 में युवा संवाद कार्यक्रम 2025 का उद्घाटन सोहळा संपन्न हुआ, जिसमें माननीय पुलिस आयुक्त सर, सहायुक्त सर और रीजन सर के मार्गदर्शन में और उनकी संकल्पना से इस कार्यक्रम का आयोजन हमने किया है. इसमें हमने सब जोन के प्रिंसिपल और पुलिस मित्र इनको यहाँ पे बुलाया था, उनको इस कार्यक्रम की रूपरेखा बताई है. इसमें सबसे प्रथम हम 4 विषयों पर लोगों की जनजागृति कर रहे हैं. इसमें child protection, women safety, cyber crime और ज्येष्ठ जो नागरिक हैं उनकी सेफ्टी, इसके बारे में हमने स्लाइड प्रेजेंटेशन किए हैं. हर एक पुलिस स्टेशन में 2 युवा संवाद पुलिस अधिकारी यहाँ पे हमने नियुक्त किए हैं, एक जेंट्स और महिला PSI के जरिए जो जोन के अंदर आने वाले जो स्कूल है, कॉलेज है, ज्येष्ठ नागरिक संघ है, महिला एकता मंच है, इसमें हम जाके इसके बारे में हम जन जागृति करने वाले हैं.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.